आज बघा मी रात्रीच्या जेवणासाठी मस्त असा बेत केलेला आहे, हैदराबादी पनीर. मस्त अशी भाजी आज आपण बघणार आहोत. हे बघा, त्याचा सुगंध एवढा छान येतोय ना भाजीचा, किती सुंदर आहे भाजी बघा. आणि कलर पण बघा भाजीचा किती सुंदर आलेला आहे. तर आज आपण ही भाजी बघणार आहोत. तर आपण अशा छान छान भाज्या घरी केल्या तर आपल्याला हॉटेलमधून आणायची गरज नाही लागणार. तर तुम्ही अशा छान छान भाज्या व रेसिपीसाठी माझ्या चॅनलवर आला असाल पहिल्यांदा तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा म्हणजे तुम्हाला समजेल कसं केले आहे ते. आणि बघितल्यानंतर रेसिपी करून बघा, मग मला कमेंट करून सांगा की कशी झाली आहे म्हणून रेसिपी. तर बघा आज खूप सुंदर मस्त अशी पनीरचा बेत केलेला आहे मी, हैदराबादी पनीर. ग्रीन ग्रेव्ही आहे. मी आज तुम्हाला ग्रीन ग्रेव्ही दाखवणार आहे, हिरवी ग्रेव्ही. तर त्यासाठी हा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. कढई बघा गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घेऊया आणि हे असे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत बघा. आता मी असे मीडियम हे जे स्क्वेअरमध्ये करून घेतलेले आहेत चौकोनी. तुम्हाला कसे पाहिजे आहेत तर तुम्ही त्याप्रमाणे कट करून घ्या. आता या तुपामध्ये आपण हे पनीरचे तुकडे थोडे आपण फ्राय करून घेणार आहोत. त्याच्याने पनीर एकदम छान, त्याला चव दुप्पट येईल. पनीर बघा छान असं तुपामध्ये आपण सोनेरी असा ब्राऊन कलर थोडासा करून घेऊया. पनीरला कलर बघा किती मस्त आलेला आहे. दोन्ही बाजूने आपण असं छान त्याला परतून घेऊया. त्याला कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आता असंच आपण सर्व पनीर छान असे परतून घेऊया. पनीर बघा दोन्ही साईडने मस्त असे छान फ्राय झालेले आहेत हे बघा. तर आता मी गॅस बंद करते आणि हे आपण काढून घेऊया. आणि हे डायरेक्टली आता आपण मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये डायरेक्टली टाकणार आहोत. पनीर बघा फ्राय केल्यानंतर हे असे ठेवू नका, ते छान असे कोमट पाण्यामध्ये भाजीला फोडणी देईपर्यंत ते ठेवायचे. ते खूप छान असे सॉफ्ट राहतात आणि ते कडक होत नाही, म्हणून ते नेहमी फ्राय केल्यानंतर कोमट पाण्यामध्ये ठेवायचे पनीर.
ते एकदम असे नरम राहतात आणि ते भाजीला पण चव खूप छान येते. पनीर बघा थंड होत आहे, तोपर्यंत आपण ही ग्रेव्ही करून घेऊया. तर इथे बघा मी हे 2 मोठे आकारचे कांदे घेतलेले आहेत, 2 छोटे टमॅटो घेतलेले आहेत, 2 मिरच्या, 5 ते 6 काजू घेतलेले आहेत, 10 ते 12 लसूण घेतलेले आहेत आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर आपल्याला हे सर्व छान तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. कढई बघा तीच घेतलेली आहे पनीरची. त्यामध्ये आपण थोडंसं अजून तेल ॲड करूया. तूप आहे त्याच्यामध्ये थोडंसं. सर्वात पहिला आपण कांदा याच्यामध्ये ॲड करूया. बघा कांदा, काजू, मिरची आणि लसूण आणि आलं छान असा ब्राऊन कलर त्याला येईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर बघा थोडासा चेंज झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण टमॅटो ॲड करूया. कांदा आणि टमॅटो बघा खूप छान असं परतून झालेला आहे. तर आपण हे काढून घेऊया आणि ह्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ग्रेव्हीचं साहित्य बघा सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हे बघा थोडीशी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि पुदिना घेतलेला आहे फ्रेश. हे दोन्ही पण समान घ्यायचं आहे. तर ते धुवून घेतलेलं आहे चांगले, तर आपल्याला ते पण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आपण हैदराबादी ग्रेव्ही करतो आहे म्हणून त्यासाठी पुदिना हा गरजेचा आहे, म्हणून ह्याच्यामध्ये पुदिना आवर्जून ॲड करायचा. आणि मी आता ह्याच्यामध्ये टॅमॅटो घेतलेले आहेत, तर तुम्हाला टॅमॅटो स्किप करायचे असतील, नाही टाकायचे असतील तरी तुम्ही चालू शकतात. त्याच्याबदले तुम्ही पेस्ट करताना 2 चमचे दही ॲड करा, दही असेल तर, नाहीतर टॅमॅटो ॲड करा. आत्ता माझ्याकडे दही नाही आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये टॅमॅटो घेतलेले आहेत. तर आता ह्याची आपण ग्रेव्ही करून घेऊया. ग्रेव्ही बघा मस्त किती छान कलर आला आहे ना, आणि तेवढा त्याचा एवढा मस्त सुगंध येतो आहे पुदिनामुळे. हे बघा, तर आपण लगेचच भाजी फोडणीला देऊया. कढई बघा गरम करत ठेवली आहे, तीच कढई घेतलेली आहे ज्याच्यामध्ये आता आपण पनीर फ्राय केला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण तेल घेऊया.
एक मोठा चमचा बघा तेल घेतलेला आहे आणि इथे आपण काही आता गरम मसाले ॲड करणार आहोत. हे बघा, एक मोठी वेलची घेतलेली आहे, चक्रफूल घेतलेलं आहे, दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, 4 काळी मिरी घेतलेली आहे, 4 लवंगा आणि 4 हिरवी वेलची घेतलेली आहे. तर आता हे आपल्याला फोडणीला ॲड करायचं आहे. त्याचबरोबर आपण तेजपत्ता पण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत, तेजपत्त्याची पानं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक चमचाभर जिरं ॲड करूया. तेजपत्त्याची पानं अशी तोडून टाकते आणि हे जे आपण सगळा अख्खा गरम मसाला घेतलेला आहे तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. छान असं परतलं की त्यामध्ये बघा मी एक छोटासा कांदा घेतलेला आणि एकदम तो बारीक कापून घेतलेला आहे, चॉप करून घेतलेला आहे, तर तो आपण ॲड करूया ह्याच्यात. आणि तो छान असा परतून घेऊया. कांदा बघा चांगला परतलेला आहे, कांद्याला कलर पण खूप छान आलेला आहे. आणि आता जी आपण ग्रेव्ही केलेली आहे ती सर्व आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. ग्रेव्ही बघा, जेवढी आपण ग्रेव्ही वाटून घेतलेली होती ती सर्व घेतलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून घेतलेलं आहे त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू. ते मिक्सरचं भांडं पण पूर्ण आणि ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ग्रेव्हीमध्ये. कलर किती सुंदर आलेला आहे बघा. आता आपण याला 2 मिनटं झाकण लावून ठेवून देऊया. 2 मिनटं झालेले आहे, आपण झाकण काढूया. वा, ग्रेव्हीला कलर किती छान आलेला बघा आणि तेल सुटलेलं आहे थोडंसं.
आणि त्याचा सुगंध एवढा भारी येतोय ना, मस्तच. आता ह्याच्यामध्ये आपण काही आपले सुके मसाले ॲड करूया. हळद पाव चमचा ॲड करते, हिंग पाव चमचा ॲड करते, 1.5 चमचा धन्याची पावडर ॲड करूया आणि 1 चमचा आपला घरचा मसाला. तर आता हे पण छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी ॲड करूया आणि परत हे 2 मिनटं आपण जे आपण आता मसाले टाकलेले आहेत ते चांगले ह्याच्यामध्ये शिजवून घेऊया. म्हणजे भाजीला कलरही छान येईल आणि भाजीची अजून दुप्पट चव पण वाढेल. बघा 2च मिनटं आपण ठेवूया. आपण झाकण काढून घेऊया. 2 मिनटं झालेले आहे. बघा मगाशी भाजी वेगळी होती आणि आता थोडी वेगळी झालेली आहे. कलर बघा अजूनच सुंदर आलेला आहे त्याला. आता ह्याच्यामध्ये जे आपण पनीर गरम पाण्यामध्ये आपण फ्राय करून ठेवलं होतं ते ॲड करूया ह्याच्यात. आणि हे जी ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे त्यानुसार ठेवा, कारण ह्याची ग्रेव्ही अशी घट्ट घट्ट होत जाते. ह्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करूया. आणि ह्याच्यामध्ये आपण 1 चमचाभर गरम मसाला ॲड करणार आहोत. आता हे पुन्हा चांगलं मिक्स करून ह्याच्यामध्ये थोडीशी 1 चमचाभर कस्तुरी मेथी ॲड करूया. त्याच्याने चव खूपच छान येते. मेथी ही घरी केलेली आहे उन्हाळ्यामध्ये, मेथी, कस्तुरी मेथी. आणि आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करूया.
आणि आता जे आपण ह्याच्यामध्ये पनीर टाकलेलं आहे ते छान ग्रेव्हीमध्ये मिक्स होण्यासाठी पुन्हा आपण ह्याला 2 ते 3 मिनटं भाजी छान अशी झाकून ठेवूया. 3 मिनटं झालेली आहे ऑलमोस्ट. भाजी बघा एवढा सुगंध येतो ना पूर्ण किचनमध्ये, तो पूर्ण असा सुगंध दरवळलेला आहे. वाव, आणि किती सुंदर दिसते आहे बघा भाजी. बघा मस्त झालेली आहे भाजी आपली, तयार आहे भाजी, रेडी आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे तेवढी तुम्ही ठेवा. तर आता तुम्हाला सर्व करून दाखवते. भाजी बघा कसली भारी दिसते आहे. त्याच्यावर आपण थोडीशी अशी कोथिंबीर स्प्रेड करूया. कशी वाटली तुम्हाला भाजी ग्रीन ग्रेव्हीची हैदराबादी रेसिपी? तर तुम्ही ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि कशी वाटली ती मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि भाजी मस्त अशी छान छान मस्तच आहे भाजी, सुगंध एवढा त्याचा भारी येतो आहे. तर आता आम्ही पण एन्जॉय करतो भाजी, तुम्ही पण एन्जॉय करा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि चॅनल फॉलो करा. Thank you.